नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील पाठ चौथा चतुर हिराबाई पाहूयात. पहाट झाली. माणिक झोपेतून उठला. बाहेर पाहिले, दोन बैलांपैकी एकच बैल दिसला. माणिकने बायकोला हाक मारली. दोघांनी सगळीकडे बैलाचा शोध घेतला, पण बैल सापडला नाही. दुसरा बैल चोरीला गेला होता. माणिक व माणिकची बायको हिराबाई बैल बाजारात गेले. अचानक हिराबाई ओरडली, अहो, हा पहा आपला बैल, चोर सापडला. आवाज ऐकून चोर घाबरला. तसे न दाखवता तो बोलला,
हा बैल माझाच आहे.
दोघे भांडू लागली. हिराबाई चतुर होती. तिने बैलाचे डोळे हाताने बंद केले. चोराला विचारले, बैलाचा कोणता डोळा अधू आहे ते सांग. बरोबर सांगितले तर बैल तुझा. चोराने अगोदर उजवा मग डावा असे सांगितले. हिराबाईने हात बाजूला केला. बैलाचा कोणताही डोळा अधू नाही असे दिसले. लोकांनी चोराला पकडले. पोलीस आले. चोराला घेऊन गेले. माणिक आणि हिराबाई बैल घेऊन आनंदाने घरी गेले. मुलांनो, या चित्रांचे नीट निरीक्षण करा आणि या चित्रामध्ये काय काय दिसते ते तुम्ही सांगायचे आहे. तसेच ही गोष्ट तुमच्या शब्दामध्ये तुमच्या वर्गमित्रांना किंवा वर्गात सांगायची आहे. वाचूया, लिहूया. च चमचा, चार चाक 40. छ छकुला, छान छमछम छाया. ज जहाज, जेवण, जोडी, जनता. झ झबला, झाड, झाकण, झुरळ. श शेळी, शतक, मशाल, माशी. ष षटक, षटकार, षटकोन, विशेष. स ससा, कासव, दिवस, खसखस. मुलांनो, हा उतारा मोठ्याने वाचा आणि पाटीवर लिहा.
औसा गावी आमचा दौलतवाडा आहे. मधोमध चौक आहे. तिथे हौद आहे. हौदात कारंजे आहे. चौफेर फुलझाडे आहेत. बाहेर बैलांचा गोठा आहे. आजोबा बैलांना वैरण टाकतात. बैल औत ओढतात. मुलांनो, असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी yogita Lokhande हे चॅनल अवश्य लाईक व सबस्क्राईब कराल. Thank you.